कल्याण शहरात राहणारी 17 वर्षांची तरुणी शिकायला कल्याण शहरातल्याच एका नामांकित कॉलेजमध्ये. काही दिवसांपूर्वी या तरुणीची इंस्टाग्रामवरून राहुल सोबत ओळख झाली. पुढे दोघांमध्ये प्रेमसंबंध तयार झाले, पण नंतर या तरुणीसोबत जे घडलं ते धक्कादायक होतं. राहुलने या तरुणीसोबत शरीर संबंध ठेवताना त्याचे व्हिडिओ रेकॉर्ड केले, पण तो एवढ्यावरच थांबला नाही. त्याने हे व्हिडिओ त्याच्या मित्रांनाही पाठवले. एक एक करत हे व्हिडिओ राहुलच्या 6 मित्रांपर्यंत पोहोचले. त्यानंतर या 7ही जणांनी आळीपाळीने या तरुणीवर अत्याचार केला. मागच्या 5 महिन्यांपासून हे सगळे नराधम या तरुणीवर अत्याचार करत होते. त्यानंतर ही तरुणी गर्भवती राहिली आणि हे प्रकरण समोर आलं. आता पोलिसांनी या 7ही जणांना अटक केली असून त्यांची रवानगी पोलीस कोठडीत करण्यात आली आहे. पण कल्याणच्या या 17 वर्षीय तरुणीसोबत नक्की घडलं काय? इन्स्टावर ओळख झाल्यावर आरोपीने तिला कसं जाळ्यात ओढलं? 7 नराधम तरुणीवर 5 महिने अत्याचार करत होते, तरी ही बाब उघडकीस कशी आली नाही? सगळी स्टोरी जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. कल्याणच्या महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीत ही 17 वर्षीय तरुणी तिच्या आईसोबत राहते. काही महिन्यांपूर्वी तिने कल्याणमधल्याच एका नर्सिंग कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं. काही दिवसांनी कॉलेज सुरू झालं आणि त्यानंतर ही तरुणी दररोज कॉलेजला जात होती. सगळं काही व्यवस्थित सुरू होतं. अशातच एक दिवस इंस्टाग्रामवर तिची ओळख राहुल भोईर नावाच्या तरुणासोबत झाली. त्यानंतर हळूहळू या दोघांमध्ये बोलणं होऊ लागलं, भेट होऊ लागली. राहुलने या तरुणीचा विश्वास संपादन केला. मग नंतर या ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. राहुल आणि या तरुणीचे प्रेमसंबंध सुरू झाले. राहुल आपल्यावर जीवापाड प्रेम करतो असा समज या तरुणीचा झाला होता. याच काळात राहुलने या तरुणीशी शारीरिक संबंध ठेवले. धक्कादायक गोष्ट म्हणजे राहुलने या तरुणीसोबत शारीरिक संबंध ठेवताना त्याचा व्हिडिओही रेकॉर्ड केला. हे सगळं घडलं होतं एप्रिलमध्ये. राहुलने या तरुणीला त्याच्या प्रेमाच्या जाळ्यात ओढलं होतं. त्यानंतर तो तिच्यावर अत्याचार करत होता. राहुल याचे व्हिडिओही रेकॉर्ड करायचा. दरम्यान आपले एका मुलीसोबत प्रेमसंबंध आहेत ही गोष्ट राहुलने त्याचा मित्र देवा पाटीलला सांगितली. या तरुणीसोबत आपण शारीरिक संबंध ठेवल्याचंही त्याने देवाला सांगितलं, पण तो इथवर थांबला नाही. राहुलने या तरुणीसोबत शारीरिक संबंध ठेवतानाचा रेकॉर्ड केलेला व्हिडिओ मित्राला म्हणजेच देवाला पाठवला. हा व्हिडिओ बघितल्यावर राहुलचा मित्र देवानेही या तरुणीसोबत संबंध ठेवण्याची इच्छा व्यक्त केली. त्यानंतर देवाने या तरुणीसोबत संपर्क साधला. तिला राहुल आणि तिचा व्हिडिओ पाठवला. तू माझ्यासोबत संबंध ठेवले नाही तर मी तुझा हा व्हिडिओ व्हायरल करेल अशी धमकी देवाने या तरुणीला दिली. देवाच्या या धमकीनंतर बदनामीच्या भीतीने ही मुलगी घाबरली. त्यानंतर देवाने ही तरुणीवर अत्याचार केले. राहुलने प्रेमाच्या जाळ्यात ओढून आपल्याला फसवलं ही गोष्ट तरुणीला समजली होती, पण भीतीपोटी तिने ही गोष्ट घरच्यांना सांगितली नाही. आता हे सगळं एवढ्यावरच थांबलं नाही. यानंतर राहुल आणि या तरुणीचा हा व्हिडिओ एक एक करत अजित सुरवसे, गौरव सुरवसे, हर्षल पोळसे, जयेश मोरे आणि किरण सुरवसे या राहुलच्या मित्रांपर्यंत पोहोचला. या सगळ्या नराधमांनी पीडित तरुणीला तिचा व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिली. व्हिडिओ व्हायरल न करण्याच्या बदल्यात या सगळ्यांनी या तरुणीकडे शरीर सुखाची मागणी करत तिच्यावर अत्याचार केले. एक दिवस राहुल भोईर, देवा पाटील आणि अजित सुरवसे या तिघांनी मिळून तरुणीला एका हॉटेलवर बोलावलं. ती तरुणी जेव्हा हॉटेलवर गेली तेव्हा तिला बळजबरीने या सगळ्यांनी दारू पाजली आणि नंतर तिघांनी मिळून या त्या हॉटेलमध्ये तिच्यावर अत्याचार केला.
राहुल, देवा आणि अजित या तिघांनी यावेळी तिच्यासोबत अत्याचार करतानाचा व्हिडिओही काढला. मागच्या जवळपास 5 महिन्यांपासून हे 7 जण या तरुणीवर अत्याचार करत होते. कधी हॉटेलवर जाऊन जबरदस्तीने दारू पाजून, कधी मित्राच्या खोलीवर, कधी घरी, तर कधी लॉजवर नेत हे नराधम या तरुणीवर अत्याचार करत होते. सतत होणाऱ्या अत्याचारांमुळे ही तरुणी मोठ्या मानसिक तणावाखाली गेली होती. त्यामुळे घरात ती कायम शांत शांत राहायला लागली. घरची मंडळी काय झाले याबाबत जेव्हाही तिला विचारायचे तेव्हा ती भीतीपोटी काहीही सांगायची नाही. या काळात ही तरुणी गर्भवती राहिली, पण यामुळे आपलं बिंग फुटेल याची भीती वाटल्यानं आरोपींनी तरुणीचा गर्भपात केला. पण हे सगळं 5 महिन्यांनी उघडकीस कसं आलं? तर या नराधमांनी काढलेला तरुणीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर झाला, जो या तरुणीच्या घरच्यांपर्यंत पोहोचला. हा व्हिडिओ बघून तरुणीच्या घरच्यांना धक्का बसला. त्यानंतर त्यांनी चौकशी केल्यावर आपल्या मुलीसोबत काय घडलं हे कळालं. त्यानंतर या तरुणीच्या घरच्यांनी लगेच कल्याणच्या महात्मा फुले पोलीस चौकीत याबाबतची तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. या तरुणीने दिलेल्या माहितीच्या आधारावर पोलिसांनी राहुल भोईर, देवा पाटील, अजित सुरवसे, गौरव सुरवसे, हर्षल पोळसे, जयेश मोरे आणि किरण सुरवसे या 7ही जणांना अटक केली आहे. या 7ही आरोपींवर पोलिसांनी पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. मंगळवारी या 7ही आरोपींना कल्याणची विशेष पोस्को न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. न्यायालयाने या 7ही आरोपींना 8 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. हे सगळे आरोपी मुरबाड आणि भिवंडी परिसरात राहणारे असून सगळेजण श्रीमंत कुटुंबातले असल्याची माहिती माध्यमांकडून देण्यात आली आहे. सध्या पोलिसांकडून तरुणीवर अत्याचार करणाऱ्या या 7 जणांसोबत आणखी कोणी सहभागी होतं का याचा तपास सुरू आहे. तसंच पीडित तरुणी मागच्या 5 महिन्यांपासून मानसिक त्रासातून गेल्यामुळे कोर्टाकडून तिला वैद्यकीय आणि मानसिक आधार मिळण्यासाठी महिला व बालकल्याण विभागालाही सूचना देण्यात आल्या आहेत. आता पोलिसांच्या तपासात या प्रकरणामध्ये आणखी कोणती नवीन माहिती समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण इंस्टाग्रामवर झालेली ओळख, त्यातून तयार झालेले प्रेमसंबंध आणि मग फसवणूक यावरच राहुल थांबला नाही, तर त्यानं या तरुणीसोबत काढलेला व्हिडिओ आपल्या मित्रांना पाठवला आणि त्यांनीही या व्हिडिओच्या आधारे तिला ब्लॅकमेल केलं. तिच्यावर एकत्र येऊन अत्याचार करण्यापर्यंत त्यांची मजल गेली. पण जी धमकी हे नराधम त्या तरुणीला देत होते त्यात सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि तोच तिच्या घरच्यांनी पाहिला. सुदैवानं हीच गोष्ट हे प्रकरण पुढे आणणारी आणि त्या तरुणीची सुटका करणारी ठरली. सुटका होती अत्याचाराच्या एका विचित्र ट्रॅपमधनं.